लोकसभेसाठी शिरपूर तालुक्यात 65.1% मतदारांनी बजावला मतदानाचा हक्क. 13 मे 2024 रोजी नंदुरबार लोकसभेसाठी शिरपूर तालुक्यात 65.1% मतदारांनी आपला हक्क बजावत मतदान केलं आहे. नंदुरबार लोकसभा मतदारसंघात डॉक्टर हिना गावित हे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार होते. ॲडव्होकेट गोवाल पाडवी हे राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे उमेदवार होते. शिरपूर तालुक्यात 65.1% मतदारांनी आपला हक्क बजावला. तालुक्यातील चार गावात रात्री उशिरापर्यंत मतदान चालू होते. माजी शालेय शिक्षण मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांनी क्रांतीवीर शंकर पांडू माळी माध्यमिक विद्यालय, शिरपूर वरवडे येथे आपल्या मतदानाचा हक्क बजावलाय. तसेच आमदार काशीराम पवार यांनी सुळे मतदान केंद्रावर मतदान केले. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष श्री तुषार जिरंदे व माजी नगराध्यक्ष श्री भूपेशभाई पटेल, उद्योगपती व युवा नेते श्री चिंतनभाई पटेल, सौ जयश्रीबेन पटेल, सौ कीर्तीबेन पटेल, कक्कूबेन पटेल, शिरपूर एज्युकेशन सोसायटीचे उपाध्यक्ष व शिरपूर वरवडे नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष श्री राजगोपालजी भंडारी यांनी आपल्या कुटुंबियांसोबत आपला मतदानाचा हक्क बजावलाय. शहरातील तृतीयपंथीयांनी देखील पहिल्यांदाच मतदानाचा हक्क बजावत आनंद व्यक्त केला आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी शिरपूर प्रतिनिधी मयूर वैद्य.